नवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन सध्या बदलापूर शहरामध्ये केले जात आहे. मात्र आपण आता जर बघत असाल तर एक आगळा वेगळा उपक्रम लेवा युथ फोरम यांच्या अंतर्गत बदलापूरमधील स्वर्गीय चिंतामण दिघे या शाळेमध्ये जे आहे या आश्रमामध्ये सध्या आपण आलेलो आहोत आणि याच आश्रमामध्ये सध्या जर आपण बघत असाल तर हा कार्यक्रम या ठिकाणी केला जातोय, ते म्हणजे कन्यापूजनचा. आपण बघतो की नवरात्रीमध्ये नवदुर्गेचं रूप म्हणून छोट्या ज्या कन्या असतात त्यांना पूज त्यांचं पूजन केलं जातं आणि तोच कार्यक्रम आज आपल्याला बदलापूरमधील जे लेवा युथ फोरम आहे त्यांच्या अंतर्गत या ठिकाणी केलेला दिसत आहे. तर आपण जर बघत असाल तर छोट्या छोट्या ज्या मुली आहेत या आश्रम शाळेमध्ये शिकत असलेल्या त्यांच्यासाठी इथे खूप सुंदर सुंदर असे साहित्य जे आहे ते आणलेले आहेत आणि त्यांना ते आज भेट देणार आहेत. खऱ्या अर्थाने नवरात्री जे आहे या ठिकाणी साजरी होताना आपल्याला बघायला मिळते. स्वर्गीय निर्मलादेवी चिंतामण दिघे या आश्रम शाळेमध्ये सध्या आपण आता आलेलो आहोत. बदलापूर पूर्व गुरुकुल शाळेच्या अगदी जवळ असलेली ही शाळा आहे आणि कुठेतरी आश्रम शाळेतील या विद्यार्थ्यांकडे सगळ्यांचंच दुर्लक्ष होत असताना याचकडे जे आहे लेवा युथ फोरम, लेवा पाटील समाज जो आहे तो पोहोचलेला आहे. आपण जर बघत असाल तर या सगळ्या महिला ज्या आहेत एक स्त्री शक्तीचं रूप म्हणून या ठिकाणी या शाळे आश्रम शाळेमध्ये ज्या छोट्या छोट्या चिमुकल्या आहेत त्यांच्यासाठी हा उपक्रम करतायत. तर ह्या इथे आपण बघत आहात, आता यांच्याशी आपण बोलणार आहोत. बोलून बाईट घेऊया लगेच, बोलून घ्या लगेच.
या ना, दोन एक दोन तीन लेडीज कोण आहेत त्या बोला जरा.
मीच येते,
त्यांचे तुम्ही इथूनच घ्या त्यांचं बाईट.
तुम्ही बोला ना पहिले सुरुवात.
ठीक आहे, उभे राहा. मग माझं झालं, मग त्यांची बाईट द्या.
हा चालेल. तर आपल्यासोबत जे हितेश भोळे सर असणार आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
थांबा थांबा, तसं थांबा.
थांबा, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, खूप सुंदर उपक्रम करत आहात, काय माहिती द्याल संपूर्ण एकंदरीत?
अ, नमस्कार. अ, नवरात्री उत्सव चालू आहे. नवरात्री उत्सवामध्ये नवदुर्गेचं पूजन करत असतात. जसं बालिका म्हणजे कन्यापूजन आपण अ, करत असतो. तर आज उद्देश असा आहे की आपण अ, घरी बालिका पूजन करत असताना आपल्या शेजारच्या किंवा मैत्र आपले मित्र वगैरे यांच्या लहान मुलींना आपल्या घरी आणून आपण नवरात्रीचं पूजन करत असतो. परंतु आमच्या समाजातील भगिनी सौ नम्रता राणे यांनी जो आम्हाला जे आयडिया दिली की दादा आपण अनाथ आश्रम येथे ज्या मुली आहे यांचं पण आपण काहीतरी अ, जर आपण हे पूजन केलं तर खूप चांगलं होईल. त्याच अनुषंगाने आम्ही अना- अनाथ आश्रमातील या पस्तीस मुली आहे, त्या पस्तीस मुलींचा आज कन्यापूजन करतो आहे की ज्या मुलींच्या डोक्यावर आईबाबांचा आशीर्वाद म्हणजे त्यांचे आई वडील या श- आता या जगात नाहीये, त्या अनाथ आहे. या मुलींना हा सन्मान आणि हा नवरात्री उत्सवानिमित्त हे कन्यापूजन त्यांना कळायला पाहिजे आणि हा सन्मान त्यांना या नवरात्रीनिमित्त मिळायला पाहिजे. त्या अनुषंगाने आज आमची लेवा युथ फोरम आणि लेवा वुमेन्स फोरम टीम आज या पूर्ण तयारीमध्ये आलेलं आहे. आज तुम्ही बघू शकणार की महिलांनी सर्व गोष्टी ज्या लेडीजला म्हणजे मुलींना ज्या लागत असतात त्या सर्व नवीन आणलेल्या आहे. अक्षरशः सगळं मुलींना नवीन कपडे वगैरे सगळं त्या मुलींना आज नवीन घेतलेलं आहे. त्यांना आज खाऊ पण आणलेलं आहे, छोटे रुमाल वगैरे, म्हणजे ज्या बारीक बारीक गोष्टी आहे ज्या आपल्या घरातील लहान मुलींना आपण देतो ना मुलींप्रमाणे, त्या सगळ्या त्यांनी आणलेल्या आहे.
नम्रता ताई कोण आहेत? या, छान, खूप सुंदर संकल्पना होती तुमची, खूप छान. आणि सगळ्याच महिलांनी जे खूप सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलाय, उपक्रम करत आहात, काय माहिती द्याल? कसं वाटलं की आपण हा कार्यक्रम, हा उपक्रम राबवला पाहिजे?
कसं म्हणजे आता आपण बघा आपल्या आजूबाजूच्या बिल्डिंग मधल्याच सगळ्यांचं करतो, आपली परिस्थिती असते, पण ह्या मुलांचं कोणीच करत नाही. त्या कशा आई वडिलांपासून परत ह्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टींपासून वंचित असतात. तर माझ्या मनात अशीच कल्पना आली, तर मी त्यांच्या कानावर घातला आणि लगेच सगळ्यांनी होकार दिला आमच्या ग्रुपमधल्या की आपण हे करायचं. आणि त्या मुली पण एवढ्या खुश झाल्या, आम्ही त्यांना जेव्हा ड्रेस दिले तेव्हा त्या इतक्या खुश झाल्या की त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा खूप बघण्यासारखा होता. म्हणजे याच्यातून आम्हीच नाही तर बदलापूरमधल्या सगळ्यांनी बोध घ्यायचा की पुढच्या वेळेस सगळ्यांनी असे कार्यक्रम राबवा की आपल्या आपण तर आपल्या मुलांना दर सणाला घेतच असतो, पण ह्या मुलांना कोणीच घेत नाही. त्या ह्या सगळ्यां हा सण काय आता या पितृपक्ष गेला तेव्हा पण आमच्या समाजाने या- यांच्यासाठी जेवणाचं आयोजन केलं होतं, तेव्हा पण ते मुलं खूप खुश होते. तर माझं एकच आहे की आम्ही जसे कार्यक्रम करतो तसे सर्वांनी करावे, ही नम्र विनंती.
नक्कीच सर्वांनी केले पाहिजे, जेणेकरून ह्या मुलींना कधीच वाटणार नाही की ते अनाथ आहेत. त्यांचे ड्रेस सुद्धा जर बघत असाल आपण, कपडे सुद्धा त्यांना याच इथले जे महिला आहेत त्यांनी नवीन घेतलेले आहेत, त्यांनीच त्यांची तयारी देखील केलेली आहे. आणि एक खूप सुंदर क्षण खरं तर हा असणार आहे. कोण बोलणार?
बोला, कोण बोलतंय?
तर तुमच्या देखील प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. आज शालेय विद्यार्थ्यांसाठी लागणारं जे साहित्य असेल ते असू द्या, नाहीतर लहान मुलींना जो शृंगार आवडत असतो, नेलपेंट असू द्या, पावडर असू द्या, सगळं काही जे आहे या ठिकाणी या महिलांनी इथे आणलंय. मॅडमशी बोलूया आपण. काय बोलाल, आज कसं वाटतं आहे या ठिकाणी येऊन?
आज मला खूपच छान वाटतंय. जसं मी माझ्या मुलीला बघते की अ, माझ्या मुलगीला मी सगळं असं अ, मला वाटतं असं की हे घ्यावं ते घ्यावं आणि मी असं देत असते, तिला घेऊन देते. अ, पण अ, यांचा म्हणजे आम्ही मागे पितृपक्षामध्ये यांना जेवण द्यायला आलो होतो तेव्हा मला यांना बघून म्हणजे खूपच अक्षरशः अ, कसं तरी वाटत होतं. पण नम्रताईंनी नम्रताताईंनी खूप छान अ, म्हणजे आयडिया सुचवली आणि त्यातून खरंच आम्हाला असं सगळ्यांना असं मनापासून आमच्या सगळ्या लेडीजनी आणि त्यामध्ये प्रत्येक लेडीजने भाग घेतलेला आहे. म्हणजे अ, आमच्या समाजाची प्रत्येक आता बघू शकता तुम्ही किती अ, म्हणजे आलेले आहेत इथे आणि त्यांनी सगळ्यांनी अगदी मनापासून यांना आम्ही तर केलंच सगळ्यांनी, पण सगळ्यांनी त्यांच्याकडून सुद्धा अ, वेगळं वेगळं म्हणजे हे माझ्याकडून हे त्यांच्याकडून असं त्यांनी स्वतः अ, त्या वस्तू त्यांना दिलेल्या आहेत.
तर आपण बघणार आहोत काय काय घेतलंय कोणी कोणी, जरा सांगा मला. हे रायटिंग पॅड कोणी आणलेत? मिळून घेतलेत का असे? छान छान, मस्त. अजून काय? मेहंदीचे कोण? सगळ्यांनीच एकंदरीत आणले.
आम्ही सगळ्यांनी हा एकत्र मिळून सर्वांनी घेतले.
नाही, खूप छान वाटतंय. ऍक्च्युली दादानी आम्हाला म्हणजे सांगितलंच होतं की आपल्याला कन्यापूजन करायचंच आहे. तर कन्यापूजनसाठी आम्ही जसे जसे कपडे त्यांना जशी वस्तू घेतो तसं आम्हाला की आमच्याच मुलांना आम्ही घेतोय की काय असं आम्हाला खूप जाणीव. तर ही मुलगी माझी सारखी दिसते, ही किती म्हणजे कपडे घातले किती छान दिसेल. मला ते जेव्हा तिने कपडे देत होते ना तेव्हाच मला एवढा आनंद वाटत होता की ताई तू परत येशील ना? म्हटलं हो, आम्ही सर्व परत येणार तुमच्यासाठी. परत असं काही नाही काय त्यांच्यासाठी वस- भेटवस्तू दर टायमाला अरेंज करू आम्ही, काही नाही जेवणाचे हे अरेंज करू त्यांच्यासाठी. त्यांना काही गरज असते की आम्ही सहज त्यांच्या टीम, आमची सर्व टीम त्यांच्यासाठी उभं उभे राहू.
नक्कीच. खऱ्या अर्थाने आज जर आपण बघत असाल तर अ, देवी माता जी आहे या ठिकाणी अ, प्रसन्न होताना आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण आपण खरोखर आजूबाजूच्या ज्या मुली असतात त्यांना बोलवतो कन्यापूजनसाठी, ज्यांच्याकडे सर्व काही असतं परंतु ज्यांच्याकडे खरंच काही नाहीये त्यांना जर थोडा जरी आनंदाचा क्षण मिळाला तर खूप सुंदर वाटेल.
मला इथे एक स- सांगावंसं वाटतंय, म्हणजे मी लेवा युथ फोरमच्या मध्ये फर्स्ट टाइमच आलेली आहे. आम्ही आमचं वैयक्तिक गिफ्ट घेऊन आलो होतो, पण मी ह्या सगळ्या लेवा समाजाच्या ज्या आता महिला पाहिल्या, त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन पाहिलं, त्यासाठी मला बोलावंसं वाटतं की खरंच सगळ्यांनी हा उपक्रम आपल्या सोसायटीतर्फे किंवा कशाही तर्फे कुठल्याही माध्यमातून आपण हे ह्यांच्यासाठी करू शकतो. ह्यांच्या चेहऱ्यावरचे जे आज मी आनंद टिपलेत ना, खरंच मला आयुष्यामध्ये एवढा, मी जेव्हा आई झाले ना तो आनंद होता ना, तो आनंद मला आज भेटला. त्यामुळे मला या मुळात म्हणजे या लेवा पाटील समाजाला ना खरंच मनापासून धन्यवाद करायचं की खरंच तुम्ही खूप छान उपक्रम.
वा, खूप छान, मस्त. चालेल, आता जे आहेत अ, कन्यापूजन जे आहे ते सुरू करणार आहेत, आपण तेही बघूया लवकरच.
ते तुम्ही चालू करा, त्यांचे पाय धुवायचे वगैरे. गोंधळ नका करू, आपसात बोलू नका, एकदम आरामात करा.
चालेल, तर ह्या ज्या मुली आहेत आपण बघत आहोत एकूण पस्तीस मुली आहेत असं सांगण्यात आलंय.
जेवढ्या लेडीज लागणार आहेत तेवढ्याच
आपण त्यांच्याशी बोलूया, बोलूया आपण. तुझं नाव काय?
अर्चना.
अर्चना. तू कितवीला जातेस आता?
आता मी तिसरीला जाणार. पहिली.
तुला कसं वाटलं आज छान छान कपडे तुला घालायला मिळाले, हे सगळे आले, तुला कसं वाटलं?
आता मला छान वाटलं. जर उद्या आला तर मला लई छान वाटणार.
उद्या पण यायला पाहिजे का यांनी?
हा, उद्या पण यायला पाहिजे, सर्व खाऊ बिवायला पाहिजे.
तुला काय खाऊ आवडतो?
मला मला पेढा आणि ते ते आपलं ते ते क्रीम बिस्किट आवडतं.
क्रीम बिस्किट पण आवडतं.
हो.
छान. तुझं नाव काय?
अनु अनपार.
अनु, तू कितवीला जातेस?
मी दुसरीला आहे, आता मी तिसऱ्या जाणार आहे.
तू आता तिसरीला जाणार आहे.
हा, पहिले मी
तुला छान छान ड्रेस मिळाला, तुला छान छान आज मस्त पूजा करणार, तुला कसं वाटतंय?
आणि मन भरलं खुश होऊन.
या, या मागे मागच्या वर्षी देखील कोणी आलं होतं का असं की पहिल्याच वर्षी झालं इतकं छान?
पहिला बी आलं तशी.
पहिल्यांदाच झालंय.
पहिल्याच वर्षी जे आहे या मुली हा अनुभव घेताना आपल्याला बघायला मिळत आहेत. खरं तर एक दिवस जो असतो एक असा असतो की काही ठिकाणी ज्या कन्या असतात, कोणी पाच असू द्या, सात असू द्या, नऊ असू द्या, मोस्टली नऊ कन्या ज्या आहेत त्या मिळतही नाहीत, इकडून तिकडून जमा करून आणाव्या लागतात. आणि या अनाथ आश्रम शाळेमध्ये एकूण पस्तीस मुली आहेत, मात्र त्यांच्याकडे कोणाचंही लक्ष नसताना लेवा युथ फोरम या ठिकाणी पोहोचलं म्हटलं खरंच खूप कौतुकास्पद बाब आपल्याला बघायला मिळते. ही चिमुकली खूप सुंदर बोलली की तिला म्हणजे पेढा आवडतो, क्रीम बिस्किट आवडतात. यांना ड्रेस पासून ते त्यांची तयारी करण्यापर्यंत सगळे जे काम आहेत आज या लेवा समाजाच्या लेवा युथ फोरमच्या माध्यमातून सगळ्या महिला करतायत.
आता एक काय करा, ऐका ना, यांनी तुमच्यातल्या लेडीजने त्यांना हे झाल्यावर तुम्ही करा. तुम्ही आता चार
तुमच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला नक्कीच येऊ द्या. हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतो आहे लेवा युथ फोरमचा, आम्हाला तेही सांगत चला. चला प्रतिक्रिया घेते त्यांच्या, पण लावते. तुझं नाव काय?
प्रतिज्ञा परशुराम जाधव.
कितीला जातेस?
चौथीला.
कसं वाटलं तुला आज?
छान.
छान वाटलं. या आधी कधी असं झालं होतं तुमचं कन्यापूजन केलं होतं?
हो.
कधी ग? कधी?
परवा खेळता लई छान होता, गरबा पण खेळायला.
गरबा पण खेळायला भेटला. वा, छान.
हो.
तुझं नाव काय?
माझं नाव पूजा.
कितीला जातेस?
आता मी सहावीला आहे. मी पहिलीपासून शिकते या शाळेत.
कोणी इथे आल्यावर तुम्हाला कसं वाटतं?
खूप छान वाटतंय इथं आल्यावर.
काय वाटतं, काय आणायला पाहिजे तुम्हाला इथे आल्यावरती? खायला आणायला पाहिजे की काय पाहिजे?
सर्वच काही आणलेलं छान असतं. हो हो.
वेगळाच आनंद मुलींच्या चेहऱ्यावर बघायला मिळतो आहे. बोलायचं? काय ना?
आपण जर बघत असाल तर या ठिकाणी हा एक खूप सुंदर उपक्रम आपल्याला बघायला मिळतो आहे. खरं तर या अनाथ आश्रम शाळेमधील ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी हा उपक्रम सध्या लेवा युथ फोरम यांच्या अंतर्गत. नेटवर्क नाहीये, इथेच थांबूया. खूप काही साहित्य जे आहे, खूप काही सामान जे आहे या ठिकाणी या मुलींसाठी आणलेलं आहे आणि प्रत्येकीला सगळं काही मिळेल हे देखील बघितले जात आहे. ठीक आहे, आपण कमेंट बघूया तोपर्यंत आणि इथेच थांबूया. हाय मॅम, कोणत्या स्कूलमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला? एकदा बघून यायची का शाळा दाखवून येऊ लगेचच. आम्ही तुम्हाला लोकेशनही सांगतो. आपण आता सध्या बदलापूर पूर्व परिसरामध्ये असलेल्या स्वर्गीय निर्मलादेवी चिंतामण दिघे या आश्रम शाळेमध्ये आलेलो आहोत. स्वर्गीय निर्मलादेवी चिंतामण दिघे या आश्रम शाळेमध्ये आपण आलेलो आहोत. या आश्रम शाळेमध्ये अनेक विद्यार्थी जे आहे शिक्षण घेतात, त्याचबरोबर विद्यार्थिनी देखील आहे, मुली देखील आहे. आणि आज नवरात्र उत्सवाचं औचित्य साधत आपण जर बघत असाल तर कन्यापूजन जे आहे प्रत्येक ठिकठिकाणी जे आहे नवरात्री उत्सवानिमित्त घराघरांमध्ये होत असतं. परंतु हे जे आश्रम शाळेमधील विद्यार्थिनी आहेत, मुली आहेत, चिमुकले आहेत, त्यांच्यासाठी देखील हा उपक्रम जो आहे आपल्याला राबवताना दिसतात. ही बघा, हे शाळेचं नाव स्वर्गीय निर्मलादेवी चिंतामण दिघे आश्रम शाळेमध्ये आपण आहोत आणि याच ठिकाणी लेवा युथ फोरम यांच्या अंतर्गत जो आहे हा खूप सुंदर असा कार्यक्रम सध्या आयोजित केला जातो, उपक्रम राबवला जातोय. कन्यापूजन जे आहे ते आता सध्या मध्ये सुरू आहे. आपण बघितलं ज्या चिमुकल्या मुली आहेत, साधारणतः पस्तीस मुली इथे आहेत, त्यांचं जे इथे कन्यापूजन केलं जात आहे. ह्या छोट्या छोट्या मुलांशी पण आपण बोलूया आता लवकरच. या शाळेमधील चिमुकल्यांना खूप आनंद होतो ज्या वेळेला कोणी येतं त्यावेळेला. हे बघा यांचं काय, ठीक आहे, जायचं मध्ये थांबायचं. स्वर्गीय निर्मला देवी चिंतामण दिघे या इथे आपण आलेलो आहोत. खूप छान संकल्पना, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही देखील अशा संकल्पना नक्कीच राबवा. आणि पस्तीस मुली जे आहेत या शाळेमधील, हे बघा यांना काही मुलींना तरी या ठिकाणी आनंद पण खूप होतोय, आनंद होतोय. खायचंय. तुझं नाव काय?
मयुरी.
आवडला का पेढा? खात नाहीये तू? कधी खाल्ला? अजून काय पाहिजे? तू रडते का ग बाळा?
काय झालं? खाऊन घे, खाऊन घे. काही मुलींच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत. इथे छोटे छोटे चिमुकले आहेत. तिकडे जाऊया आपण, तिकडे मोठ्या मुली आहेत. नेटवर्क आहे इथे?
बोललात?
हे बघा, ह्या छोट्या छोट्या चिमुकल्या आहेत. म्हणजे सगळ्यांना जे इथे सगळ्यांचे कन्यापूजन जे केलं जातंय. कसं वाटतंय तुम्हाला आज?
छान.
छान वाटतंय. काय नाव तुझं?
हो. दीपिका दीपक रेनवाल, इयत्ता सातवी.
दीपिका, तू कितवीला आहेस?
सातवीला.
सातवीला. ठीक आहे, चालेल. झालं, ठीक आहे.
ही ही देताय फक्त.
ते एकत्र घ्या ना सगळ्यांनी. देतायत, बघूया आपण आता इथे
आता तुम्ही हे लाईव्ह करता.
कन्यापूजन करत असताना
अजून चार पाच जणीचा ग्रुप तयार व्हा आणि ते
खऱ्या अर्थाने जे आहे आज देवी माताचं रूप मानणाऱ्या, असं बोलतात की लहान मुलांमध्ये देव असतो, लहान मुलांमध्ये देव असतो आणि ह्या चिमुकलींमध्ये सुद्धा आपल्याला जे देवीचं रूप बघायला मिळतं आहे. छोट्या छोट्या चिमुकल्या जे आहेत त्यांना आई वडील नाही, त्या अनाथ आहेत. आणि खरंच खूप वाईट वाटतं ज्या वेळेला असं आपण बघतो त्यावेळेला, परंतु एवढ्या छोट्याशा वयामध्ये त्यांना
इकडे पहा. थांबा एक मिनिट, इकडे पहा.
तिला आज वाटतं एकच भेटणार आहे.
माझ्या वहिनी, हा वहिनी, थांबा थांबा आता. चुनरी द्या एक.
आवाज आपण सध्या जर बघत असाल या ठिकाणी तर वेगळे वेगळे जे आहेत सगळं काही, सगळ्या ज्या मुली आहेत त्या मुलींना छान छान असं
अरे या पटापट.
मेकअपचं सामान असू द्या, तयारी करण्याचं सामान असू द्या, नाहीतर रोज जीवनामध्ये वापरण्यात येणारे जे सामान असू द्या ते त्यांना या ठिकाणी दिले जात आहे.
हा हा घ्या घ्या. चुनरी
हळूहळू सगळ्यांना देणार आहेत, सगळ्याच मुलींना देणार आहेत,
या कोणी पुढच्या
सगळ्यांना जे आहे ते एक एक देणार आहेत आता. परंतु खूप जे आहेत पस्तीस मुली आहेत, त्यामुळे प्रत्येक मुलीला सर्व सामान मिळेल याची देखील काळजी घेतली जाईल.
हा
सॉरी,
हा, इकडे या लवकर.
ज्यांनी गेला
सोडून.
इकडे बघा.
ठीक आहे, ओके सर. तर आपण बघत आहोत हे सगळा जो सामान आहे, सर्व सामान जो आहे हा त्या मुलींसाठी आणलाय. आणि आपण जर बघत असाल तर म्हणजे अ, छोट्या मुलींना काय आवडतं ही सगळी जी आहे काळजी या ठिकाणी ह्या महिलांनी घेतली. खरंच खूप जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे यांचं. तुम्हाला हा उपक्रम कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही देखील नक्की सांगत चला. आपण आज ज्या अ, आश्रमशाळेमध्ये आलेलो आहोत या आश्रमशाळेचे आपण कित्येक वेळेला लाईव्ह केले. खरंच कुठलाही उपक्रम असेल तर तुम्ही देखील या ठिकाणी येऊन हा उपक्रम अ, जो आहे यांच्या सोबत राहून जो आहे हा उपक्रम तुम्ही साजरा केला पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.